हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईनो, कालचा जो व्हिडिओ होता म्हणजे गौरी आगमनाचा ज्या दिवशीचा व्हिडिओ आहे ना, तर मी म्हटलेलं बघा तुम्हाला की हा व्हिडिओ पार्ट येईल, पण काल आलाच नाही, मला एडिट करायला वेळच मिळाला नाही. तर इकडे ना चला डिरेक्टली मी तुम्हाला मोदकाचीच रेसिपी दाखवते. इंद्रायणी तांदूळ मी स्वतःच घरी ना पीठ बनवलेलं होतं मिक्सरवरती. तर आता ते मोजून मापून घेतलेलं आहे बघा, म्हणजे जवळजवळ बरोबर 1.5 वाटी पीठ बसलेलं आहे, जे की म्हणजे इंद्रायणी तांदळाचं मी घरी केलेलं आहे. तर तुमच्या इकडे शहरात असाल तर ते पीठ मिळतं, पण आमच्याकडे काही नाही मिळत, म्हणून मी इकडे घरातच पीठ बनवलं. तर इकडे 1.5 वाटी ताईनो हे पीठ बसलं ना, तर मी 2 वाटीला जरा कमी, त्याच वाटीनं पाणी थोडं कमी, म्हणजे 1.5 वाटीला थोडं जास्त पाणी घेतलं, कारण उकड चांगली निघण्यासाठी. आणि त्याच्यात एक अर्धा पाऊण चमचा ना तूप टाकलं, जास्तसुद्धा तूप टाकायचं नाही, नाहीतर असं बसत नाहीत मोदक असं म्हणतात. आणि थोडीशी साखरेची सॉरी मिठाची चिमट टाकली आणि पाणी उखळलं चांगलं, तूप वगैरे ते घातलेलं. उखळलेल्या पाण्यात आता हे तांदळाचं जे पीठ आहे ना ते सगळं घातलेलं आहे. आणि माझं काय झालं, पहिल्यांदाच मी हे उकडीचे मोदक करते. कधी एकदा थोडेसे 5-6 केलेले खूप वर्षापूर्वी, त्याला आता 3-4 वर्ष झाली असतील, त्याच्यानंतर काय जमले नव्हते, म्हणून ह्या वर्षी म्हटलं नाही आता करायचेच, बघायचं, शिकायचं. आणि ह्यावेळेस ना एक्झॅक्ट माझं ना प्रमाण बरोबर आलं, जे काही मी प्रमाण सांगितलं ना तुम्हाला, 1.5 वाटी बरोबर पीठ भरलं आणि 1.75 वाटी मी जे म्हणजे प्रमाण पाण्याचं ठेवलं. तर माझी पीठ टाकल्या टाकल्या कसं सगळं पीठ जागेवरती मऊ झालं आणि ओलं झालं, त्याच्यामुळे ती उकड छान आली. तर पीठ पाण्यात वैरल्यानंतर ना, म्हणजे मिक्स केल्यानंतर एक 3-4 मिनटं ना बारीक गॅसवरती ते पीठ उकडून घ्यायचं आहे. आणि उकडून घेतल्यानंतर एक 3-4 मिनटानं गॅस बंद करायचा आणि ना एक परत 3-4 मिनटं तसंच ते वाफ, चांगली वाफ बसून द्यायची. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा लगेच परातीत नाही, गरम गरम पीठ ठेवायचं. आणि नंतर मग एक 3-4 मिनटांनी परातीत काढून घेतलं की पीठ अजून बरंच गरम आहे, चांगलं तांब्यानी ना एक जीव करून घ्यायचं, इतकं चोळायचं ना, आता तुम्हाला दिसतंय की मी अगदीच ताकद लावून करते. आणि इंद्रायणी तांदूळ घेतल्यामुळे कसं चिकट पण होतं आणि त्याला वास पण असतो, त्याच्यामुळे छान झाले एकदम मोदक बरं का. तर इकडे बघा बराच वेळ मी एकसारखं म्हणजे पिठाचा गोळाच होतो बघा साधारण. तर आता तांब्यानी चांगलं मी हे केलं, हाताला तुम्ही बघू शकताय चटके लागतायत, पण ना मी पीठ हाताने सुद्धा नंतर मळून घेतलं आणि बघायची अशी पारी करून, तर माझं पीठ एकदाच म्हणजे पहिल्याच वेळेला छान असं झालेलं होतं, म्हणजे मऊसूत पीठ झालं, त्याच्यामुळे ते कडनी चिरलं नाही आणि एकजीव झालं. त्याच्यानंतर मी हाताने सुद्धा चांगलं मळून घेतलं. आणि मोदकाची एकच म्हणजे आता करून मला अनुभव काय आला की हे पीठ जोपर्यंत कोमट आणि असं त्याच्यात थोडीफार ऊब अशी गरमी आहे ना तोपर्यंत मोदक वळून घ्यायचे, तेव्हाच मोदक त्याचे छान होतात. नाहीतर मग पीठ जसजसं गार होत जाईल ना तसं त्याचा चिकटपणा कमी येतो आणि जसं आपल्याला वळवायचं आहे ना तसं नाही वळवता येत. तर आता हे पीठ गरम आहे आणि तुम्ही बघू शकताय उकड चांगली निघली आहे, त्याच्यामुळे पीठसुद्धा अगदी मौसूद आणि छान झालेलं आहे. बघा एकदम असं कुठं रवाळ वगैरे नाही. आणि पीठ तर आमच्याकडे गावात कुठंच तांदळाचं मिळत नाही, म्हणून मी ते आता घरीच बनवलं, मिक्सरवरती चांगलं बारीक केलं. आणि आता इकडं मोदक करायला लगेच हे पीठ अजून ना हाताला असं साधारण गरम लागतंय ताईंनो, जसं की म्हटलं गरम गरम, कारण जेव्हा शेवट शेवट आमचा मोदकांचा करायचा आला ना तेव्हा मग जरा मोदक असं वाटलं की म्हणजे एक फरक जाणवतो आपल्याला, हे गरम आहे तोपर्यंत कसं चटकन भरतंय. आणि खरं सांगते ताईंनो, हे माझं म्हणजे पहिल्यांदा ते तेव्हा 4-5 केलेले, ते काही धरूच नका. तसं बघायला गेलं तर एवढे पहिल्यांदाच मोदक आहे. तर कळी तर म्हणजे कमी जास्त थोडंफार होतं आणि मोदकांची जी चिमट होती ना ती पण जमली करायला. फक्त काय झालं की पहिले 2-3 मोदक आहेत ना त्याची पारी एकदम जाड झाली, म्हणजे आणि मोदक एकदम असा मोठाच्या मोठा झाला. तर तुम्हाला जर पाहिजे असतील म्हणजे सुरुवातीपासूनच बारीक करा, हातावर जमत नसेल तर सरळ बिंदास्त पोळपाट लाटण्यावरती लाटा. नंतर मी पोळपाट लाटण्यावरतीच लाटलं आणि ना भरपूर तूप नाहीतर तेल तुमच्या चाळणीला लावून घ्या, नाहीतर ना चिकट असतं हे चिकटतं. तर गरम गरम आहे तर हातावरती बघू शकताय ताईंनो तुम्ही, लगेचच पारी होते. आणि ना जसं म्हणतात ना अगदी ते जमतं म्हणजे जमणाऱ्यालाच मोदक जमतात, तर तसं काही नाही, तुम्ही ट्राय करा, कुणालाही मोदक जमू शकतात, इतके इझी आहेत. आणि आता तुम्ही बघू शकताय त्याचं जे पाऱ्या आहेत ना त्यासुद्धा फक्त थोडी चिमट जवळ घ्यायची. आता शेवटी हाताचा फरक पडतो, माझे हात अगदी मोठे लट आहेत त्याच्यामुळं माझ्या हातून कोणतीही गोष्ट मोठीच होती, नाजूक छोटं होत नाही माझ्यातून. त्याच्यामुळं पहिले जे मोदक आहेत ते असे मोठे मोठे झाले. आणि 1-2 मोदक केले आणि म्हटलं चला ह्या काही उभं राहून करण्याचा खेळ नाही, निवांत खाली बसूया आणि एक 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 मोदक करून घेऊया. आणि तुम्ही कालच्या व्हिडिओ म्हणजे पाहिलं की गवर वगैरे घेतली, सगळं झालं, बसवली गवर. आणि त्याच्यानंतर खूप वेळ झालता खरं तर, कारण भाजी भाकरीचा नैवेद्य पण करायचा होता, सगळा स्वयंपाक होता संध्याकाळचा, पण ठरवलं नाही करायचं आहे तर करायचं आहे. आणि शेवटी करून बघितलं तर खरंच ते खूप छान झाले. आणि आता हातावर आधी केलं आणि नंतर अचानक लक्षात आलं की पोळपाट लाटण्यावरती बघूया करून. मग पोळपाट लाटण्यावरती जेव्हा मी लाटायला घेतल्या ना पाऱ्या तेव्हा एकसारख्या आणि पातळ झाल्या, मग मात्र मोदक खरंच खूप छान एकसारखे झाले. तर आता इथे ना 5-6 मोदक मी हाताने बनवले आणि नंतर लक्षात आलं की चला लाटून बघूया. आणि लाटून तर एक नंबर होतं, फक्त लाटताना सुद्धा खाली तूप लावा, पिठावरती लाटू नका. आणि इकडे मी तूपच सगळीकडे लावलं आणि करून घेतलं. आता मात्र खरंच एकदम छान असे झाले.
तर त्याच्यानंतर आता मी अनुष्काला म्हटलं जा काकीला बोलवून आण जा की बघ म्हणावं छान आले जमतंय की नाही, कारण ती म्हटलेली की ते पीठ वगैरे मळून देते. मी म्हटलं पीठ वगैरे सगळं मला व्यवस्थित जमणार ते मला आधीच माहीत होतं, फक्त भरताना ना नाजूक असं भरलं पाहिजे. पण लाटून नंतर खरंच खूप छान एकसारखे मोदक झालेले. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या आताच्या व्हिडिओमध्ये आणखीन सगळ्या ताईंना नवीन माहीत झालेले आहेत बघा, कारण सगळ्यांच्या कमेंट्स होत्या हे ह्या तुझ्या त्या ते तुझ्या ते. तर हो आता तुम्ही पाहिलं सणासुदीचं की जाऊ वगैरे सगळी मुलं वगैरे, तर पुढं आणखीन ते बोलूया. तर आता इकडे बघा, तर सगळ्यात पहिल्यांदा चाळणीला सांगितलं ना तेल आणि तूप लावून घ्या. आणि इकडं ना मुलांचं मात्र आज ते आता कसं होतंय की रील्स ह्याच सगळ्या आहेत ना यूट्यूबला इंस्टाला ह्या मोदकाच्या वगैरे गणपतीच्या, त्यांना एक उत्सुकता होती ते कधी मोदक होत आहेत आणि कधी. तर बघा मी सगळे लाटून दिले आणि जावेने सगळे भरले, त्याच्यामुळे अगदी पुढच्या एक 15 मिनिटात सगळे मोदक झाले. म्हणजे इतकं ना पटापट झालं, ती आल्यामुळं खरं एवढे झाले, नाही म्हटलं तर 30 मोदक जवळजवळ झालेले, कारण 1.5 वाटी पीठ आणि 2 नारळाचं म्हणजे हे बनवलेलं सारण मी. आणि इकडे बघा इतके मस्त मोदक झालेले की नाही, कुठंही तुम्हाला चिरडलेला नाही दिसणार, कुणीही म्हणणार नाही या मोदकाला की हे पहिल्यांदा कुणीतरी केलेले आहेत. इतके सुंदर, कुठंही चिरडलेला नाही, एकदम व्यवस्थित झालेले आहेत बघा. आणि गरम गरम पीठ असतानाच लाटा. आणि आता त्याच्यावरती थोडं बघा ते रंग येण्यासाठी केसर मी घेते. आणि मोदक ताईनो खरंच खूप छान झालता, इतका मस्त झालता ना, सगळ्यांना घरातल्या आवडला, सगळ्यांनी खाल्ले आवडले. आणि थोडंफार केशरसुद्धा सगळं टाकून घेतलं. आणि केशर टाकल्यानंतर मग बारीक गॅसवरती अगदी 15 ते 20च मिनटं मोजून उकडून घ्यायचे आहेत, कारण आधी आपण उकड काढलेलीच आहे. आणि खरं सांगू का, प्रमाण माझं एकदम ताईनो बरोबर झालेलं, त्याच्यामुळे वरचं जे आवरण होतं ना, म्हणजे कवर जे मोदकाचं, ते खरंच एकदम लुसलुशीत मऊ झालेलं होतं, अजिबात वातड वगैरे झालं नव्हतं. तर सगळ्या मोदकांवर जेवढं केसर होतं ना तेवढं सगळं मी घातलं. आणि नंतर मात्र मोदक आता उकडायला ठेवते. आणि सगळा स्वयंपाक आज बाजूला ठेवून ना भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो गौराई आली त्या दिवशीचा. थोडे व्हिडिओ लेट होत आहेत, अजून भरपूर व्हिडिओ आहेत, तिथून पुढच्या व्हिडिओला तर तुम्हाला खूप मजा येईल. तर इकडे बघा दोन्हीकडे दोन ठेवले. शक्यतो आपण गव्हाचे कसे एकावर एक उकडू शकतो, तसे तांदळाचे नाही ताईनो, असे एक एक मोदक असा सुट्टा सुट्टा ठेवायचा, म्हणजे तो बिलकुल चिटकत नाही, कारण शेवटी ते चिकट तांदळाचं आहे, त्यामुळे एकमेकाला चिटकलं की ते निघत नाहीत. तर इकडे बघा बरोबर एक 10-15 मिनटं मी उकडून घेते, 10 म्हणजे 15 मिनटं धरा. आणि उकडल्यानंतर सुद्धा त्याचा कलर एकदम पांढरा शुभ्र होता. आणि ते काही केशर लावलेलं ना तर त्याचाही छान असा कलर, म्हणजे ते लाल कलर असं झालेलं होतं. तर इकडे बघा उकडून झालेले चांगले आणि मऊसूद उकडलेले. तर आता इकडे बघा गडबड गडबड असते. आणि ह्या साडीचं बरं का परवा ताईनं मला एकाही केले की सगळेजण व्हिडिओ पाहतात, तर सोशल मीडियावरती वावरताना साडी वगैरे व्यवस्थित असावी.
तर हाच प्रॉब्लेम ताईंना होतो की सणासुदीचं साडी नाही घातली तर ड्रेसचा म्हणजे ड्रेस घातला तरीसुद्धा असं वाटतं की मग घरात ओरडतात की आणि नाही सणासुदीचं ड्रेस घालून नाही चालत. आणि साडी घातली की हा प्रॉब्लेम होतो की हे असं मग शेवटी ते आता दिसणारच आहेत त्या गोष्टी, म्हणजे काय दिसणार, पण बरोबर आहे त्या ताईंचं पण थोडंसं सावरून वगैरे घेतलं पाहिजे. त्या दिवशी कोणाकडे तर कॅमेरा होता त्याच्यामुळे ते हे झालं. पण आता साडी नेसले म्हणजे ह्या गोष्टी होणारच. नाही नेसली तर सणासुदीचा तो प्रॉब्लेम, नेसली तर हे. त्यामुळं म्हटलं चला ते क्लिअर करावं. आणि आता बघा मोदक उकडले आणि ते ना बाजूला ठेवलेले आहेत आता थंड व्हायला. कधीही कोणताही मोदक तुम्ही उकडला ना तर तो गरम पाण्याच्या हे भांड्यावरनं काढून साईडला ठेवावा, म्हणजे पुन्हा तो असा चिकट वगैरे होत नाही. वाफेवरती ठेवलं की ते तसंच पाणी सुटतं, म्हणून तो थंड करून घ्यायचा. तर इकडे शेपूची भाजी चिरून घेतलेली आहे. तर आज शेपूच्या भाजीत भोपळ्याची पानं घातली जातात आमच्या इकडे, तर म्हणजे सगळीकडेच घातली जातात, आमच्या इकडे काय नाही, हर एक भागात शेपूची भाजी भोपळ्याची पानं घालून करतात. तर मी शेपूची भाजी चिरली आहे, त्यात भोपळ्याची सुद्धा पानं चिरून घेतलीत, डाळ तांदूळ भिजत घातलेला आहे, मिरची लसूण सगळं चेचून घेतलेलं आहे आणि गडबड चाललेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे असंच आम्ही कांदा वगैरे कूट नाही घालत आणि ही भाजी भाकरी साधीच करावी. तर लसूण आणि मिरचीचं म्हणजे फोडणी दिलेली आहे. जिरे वगैरे पण मी कधी पालेभाज्यात नाही घालत ताईनो, शक्यतो मी लसणावरच टेचून ना फोडणी देते. तर इकडे जी काही म्हणजे शेपूची भाजी आणि पानं जी चिरलेली होती ना भोपळ्याची पानं ती सुद्धा घातली आणि डाळ तांदूळ घालायची. आणि आजच्या भाजीला खरंच खूप वेगळी चव येते. थोडंसं मीठ टाकलं आणि काही ठिकाणी आजच भरपूर साऱ्या भाज्या केल्या जातात, वडी, भेंडी, गवारी, तर ते सगळं आमचं अनंत चतुर्दशीला असतात. म्हणजे महाळाला कसा स्वयंपाक करतात तो सगळा स्वयंपाक आमच्यात अनंत चतुर्दशीला असतो. तर आता हे लावून घेतलं, म्हणजे सॉरी <laughs> भाजी टाकली फोडणीला आणि आता भाताचा कुकर लावते. तर नुसता पांढरा भात नाही करत, डाळ भाताची खिचडी केली जाते. म्हणजे तुरीची डाळ आणि तांदूळ. तर माझं काय होतं ताईंनो माहिती आहे का, माझा ज्या त्या दिवशी व्हिडिओ एडिट केला आणि व्हॉइस ओव्हर दिला की माझ्या लक्षात असतं, कामाच्या गडबडीत नंतर मला ते बोलताना थोडा प्रॉब्लेम येतो, आठवत नाही मला मी इथं काय करते, बघून बघून मी पण ते हे करते. तर इकडे मी डाळ भाताची खिचडी आता लावून घेते आणि दुसरं पातळ कालवण तर अजून करायचं होतं. आता ह्या दिवशी मी पातळ कालवण काय केलं तेही मला आठवना, कारण मी पूर्ण व्हिडिओ केला नाही. तर डाळ खिचडीमध्ये फक्त मी तुरीची डाळ, तांदूळ, थोडा हिंग टाकला, हळद टाकली आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे ना ते गॅसच्या म्हणजे कुकरच्या बाहेर येत नाही. आणि असाच आमच्या इकडे नैवेद्य असतो, साधा सोपा भाजी भाकरी. गवर आली बसवली तर लगेच तिला असं लगेच नैवेद्य दाखवायचं नाही, पाण्याचा तांब्या द्यायचा, बसवायचं. आपल्याला कसं आपल्या माहेरी गेल्यानंतर होतं तसंच. तर आता इकडे कोमट असे म्हणजे झालेले, साधारण गारपणा कमी, गरमपणा कमी झालता मोदकांचा. तर ह्याच्यात नैवेद्याच्या ह्या ताटात मी मोदक काढून घेते, पण मोदक गरम होते म्हणून ना चिटकू नये म्हणून मी त्याला सरळ तूप लावून घेतलं खाली आणि म्हटलं टेस्ट पण छान येईल. तर इकडे बघा एकही मोदक ताईंनो कुठेही तुटलेला दिसत नाही. परफेक्ट मोदक म्हणजे हे झालेले आहे. तर का किंवा कदाचित सगळ्या ताईंना तुम्हाला येत पण असतील, मलाच येत नव्हते मोदक, म्हणून मला थोडं आश्चर्य वाटतं या मोदकांचं की इतके सुंदर मोदक मी बनवले, तुम्हाला येत पण असतील म्हणून मी आपली 10 वेळा सांगते की मोदक छान झालेले, छान झालेले. तर सगळे मोदक असे 21 मोदक आता इकडे काढून घेते, म्हणजे ते नैवेद्याच्या ताटावरती घालता पण येतात. अशा पद्धतीने बघा सगळे काढून घेतले. तर मोदकाचा फायनल लुक बघा छान असे दिसत आहेत आणि बाकीचे उरलेले होते ते सुद्धा एका साईडला काढून ठेवले. आणि सणसूद म्हटलं की भांडी तर अशी पडतात की काय बोलायचं काम नाही, सगळं काम एका बाजूला आणि ती भांडी एका बाजूला. तर असाच सगळा स्वयंपाक केला. काही सगळं काम करायला त्यांना काय वाटत नाही, नंतरची भांडी तेवढी घासायला खरंच नको वाटतंय, हे करायला काहीच त्रास होत नाही.
चला तर फायनली ताईंनो मी एकदम हॅप्पी आहे, कारण ना मोदक बघू शकताय तुम्ही, खरंच खूप छान झालेले आहेत. वास येतोय म्हणून मी मगाचपासून लांब लांब राहिले. खरं सांगू ते एक शास्त्र आहे, असं जेव्हा काय आपण पदार्थ बनवतो देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कधी त्याचा वास घ्यायचा नसतो, त्याच्यामुळे मी ते मगाचपासून लांब धरते, कारण त्याचा ते इंद्रायणी तांदळाचा आहे ना तर वास येतोय. तर इतके सुंदर आणि जवळून बघा, म्हणजे जसे तुम्ही रेसिपीच्या व्हिडिओजमध्ये प्रॉपर बघता सेम तसे झाले, सेम. मला इतका म्हणजे पहिल्यांदाच तसं म्हणायला गेलं तर इतके केले आणि 30 नाही 28 का 26 काहीतरी मोदक झाले. 21 मोदक आता काढून घेतलेले आहेत बाप्पाला आणि ते झाकून ठेवते मी आता. आणि बाकी स्वयंपाक पण आता अजून व्हायचाच आहे. Yes, done, happy. कारण मला असं काय झालं की खरंच खूप येत नाही, पण मला पडलं टिपात जोरात ते हे पडलं, भांड्याचा ढीग इतका पडलाय, आता असू दे.
आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव.
आहे.
खायला होय.
नैवेद्य दाखवायचं ग, खाली ताट ते पोटा लागते, मोदक दबायचे.
पाटावर आणू का? पाट ठेवू का इथं?
नाही बाई, एक ठेवा आणि एक पाट लागणारच, एक पाट लागणारच ते.
ठेवलं तिथं. पोटाने दबतील मोदक म्हणून म्हणलं जरा थांबते होती जरा.
कशाने दबते नाही माझ्या पोटानं काय असं धरलेलं काय?
असे धरून ते खाली बसत, खाली बसत म्हणून मी म्हणलं
माझं नाही लक्ष धरलं असेल, माझं लक्षच नाही.
भाजी भाकरी तिकडे ठेवा आणि इथं पाट आणा खाली. आहे का मोकळा?
हा या पाटा
आणि फुलं पिशवीत घालून ठेवली, सकाळी होती.
काय हो ते असं कुठं डिझाईन नाही व्हायलं तर निदान ह्याला तरी होते.
मग अशी म्हणणार होते पण म्हणलं आता नैवेद्य
हो होतील की.
डोळे झाकायचे असतात.
नाक बंद करायचं असतं, डोळं नसतं.
नाक बंद आहे माझं,
डोळे बी हे करतात.
नाही.
नाक माझं बंद आहे.
मग ते ह्यांनी कसं नामदेवने कसं हे घातलं.
तर ताईंनो मोदक झाले, सगळा स्वयंपाक झाला, भांडी घासली, नंतर सगळं घर वगैरे आवरलं. संध्याकाळी आम्ही 8चं आरतीचं टायमिंग ठेवलेलं आहे, तर आता 8 8:30 वाजले असतील. आरती वगैरे सगळं झालं आणि फायनली आता नैवेद्य दाखवते, कारण पोरांना त्या मोदकाचं इतकं वेड लागलेलं ना, कारण जसं की म्हटलं की ते व्हिडिओमध्ये सध्या ते ट्रेंडिंगमध्येच आहे, त्याची चव काय आहे ते काय माहीत नाही, पण ते व्हाईट मोदक म्हणून जे असं मुलांना एक आकर्षण किंवा मोठ्या माणसाला पण त्याचं असतं, मग मुलांचं हेच चाललेलं. तर आता सगळीजण बसलेले आहेत, सगळं झालेलं आहे, प्रसाद वाटला आणि इकडे नैवेद्य मी सगळीकडे दाखवून दिलेलं आहे. आणि शेजारी सासूबाई बसतात, मग त्या सांगत राहतात असं करा तसं करा, नाक झाका डोळे झाका, अशा पद्धतीनं चाललेलं असतं. तर इकडे गप्पा सगळ्यांच्या झाल्या, सगळं झालं, नैवेद्य बघा भाजी भाकरीचा नैवेद्य सगळं झालं. आणि संध्याकाळी सगळं झाल्यानंतर आईला व्हिडिओ कॉल केला, तर आई बघा आणि खूप खुश झाली, म्हणत होती तुझ्यासारखीच दिसते गौराई पण. आणि मग बराच वेळ अर्धा पाऊण तास तिच्याशी बोलले, एकदम भरून आलं तिला पण बघून खुश झाले, सगळं दाखवलं, आवरलं, सगळं झालं. आणि ती काय काय आणखीन मला माहिती सांगत होती, हे कर ते कर असं करू नको. आणि असा गौरी बसवण्याचा दिवस गेलेला संपूर्ण छान मस्त.